News forward.
आठ दिवसापूर्वीच एक जण वर्षावरती चला म्हणत होता, माहिती आहे ना? आहेत का ते आता इथं? वर्षा वर्षावरती चला, वर्षावरती असं म्हणतो. त्यांना वर्षा कुठे आहे ते पण माहित नाही. बरं, तिथं त्या एरियामध्ये कशालाच परमिशन नाही, कशालाच. दहा माणसं सुद्धा एकत्र तुम्ही चालत जाऊ शकत नाही. आणि इथनं चला म्हटल्यानंतर जायला कमीत कमी एक पाच सहा तास तरी लागते चालत जायला. ते रस्ते पण तुम्हाला माहित पाहिजे. मग काय माईक तुमच्या हातात दिल्यानंतर तुम्ही तुमचे विचार व्यक्त करा. आपण सगळे समदुःखी आहोत, सगळ्यांचं दुःख सारखं आहे. मला स्वतःला पण साठ टक्केच पगार आहे, शंभर टक्के नाही आहे. आणि आमचे जे पुढं पुढं होते ना त्यांचे पगार सगळे प्रवासात खर्च होतात. आम्ही कोणाचा एक रुपयाचं मिंद नाही. स्वतःच्या खर्चानं फिरायचं, स्वतःच्या खर्चानं यायचं. आणि आम्हाला पण असं वाटतं की शंभर टक्के पगार लगेच मिळावा, आणि आम्हाला पण असं वाटतं की काहीतरी उग्र करावं. परंतु पूर्वीची जी स्थिती होती दहा वर्षापूर्वीची, ती आता राहिलेली नाही. एखादं आंदोलन करायचं असेल, उग्र करायचं असेल तर एकाच वेळेला आम्ही दहा दहा वेळेला दहा ठिकाणी उग्र आंदोलन केले, एकाच वेळेला वेगवेगळ्या माध्यमातून. त्याच वेळेला प्रत्येकाला अटक पण व्हायची, की संध्याकाळी पण सोडलं पण जायचं. तशी माणसं विश्वासपात्र होती, एकनिष्ठ होती, सांगितलेलं ऐकत होती. उठ म्हणले उठायचं, बस म्हणले बसा, अशी माणसं होती. समजा एखादा आता सरांनी काहीतरी माईक घेतला आणि सांगितलं चला तिकडे काहीतरी शर्ट काढायचे, मला तुम्ही सांगा कपडे काढल्यानंतर तुम्हाला आनंद असं मिळेल असं वाटतं का? नाही ना. आपणच आपली इज्जत कमी करतो. आपण शिक्षक म्हणून वावरतो, समाजामध्ये आपला एक चेहरा आहे. मागच्या वेळी केलं होतं वर्षापूर्वी, शर्ट काढलं, हे केलं, टीव्हीवरती बातमी आली, समाधान वाटलं दहा मिनिटं. त्यानंतर काय तुमच्याबद्दलची समाजामध्ये वेगळ्या प्रकारची प्रतिक्रिया जाते. उग्र करायचं ना, करते वेळेला तुम्ही फक्त पळून जाऊ नका. अजिबात एक सुद्धा आता इथं बंदच आहे, परत पळू शकणार नाही. मग त्यावेळी तुमचं धाडस काय ते आम्ही बघतो. मग परत त्याला वेळ पाहिजे. आता शेळके सरांनी सांगितलं की फक्त शिक्षण मंत्री त्या ठिकाणी आहेत, आपले एक दोन तीन माणसं त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांच्या बंगल्यावरती आता आहेत. आमचा प्रयत्न चालू आहे की केसरकर साहेब इकडे येऊ शकतात का मैदानावर.
मुख्यमंत्री पाच दिवस मुंबईत नाही, पाच दिवस. एकोणीस तारखेला सोलापूरला मोदी साहेब येणार आहेत, आल्यानंतर तिकडे जाणार आहेत. तिकडनं आणलं की परत जय श्रीराम, कुठं? अयोध्येला. जर तुमचं उग्र आंदोलन करायचं असेल, तुमच्या मागे कोणतर पाहिजे का नको? समजा काही तुमचे आमचे मंत्री संपर्कात आहेत, त्यांना सांगितलं पाहिजे आम्ही काय तर करणार आहे, नंतर जामीन द्यायला तर तिथे या. जामीन द्यायला तर कोण पाहिजे का नको तुमच्या मागे? जामीन जर नसेल तर तुम्हाला तिथंच आतमध्ये हे करू शकतात, टाकू शकतात. बरं, उग्र करायचं, उग्र करायचं नेमकं काय करायचं? मग खैरे सरांना पुढच्या टॉवरवरती चढवायला सांगायला पाहिजे, बरोबर आहे ना? पण सगळ्यांना उग्र करण्यापेक्षा एकट्याला पर्यंत चढवूया, जसं मागे त्याला चढवलं होतं. आउटपुट काय निघालं काय, त्याच्यावरती केस बसली. ज्यांनी चढवलं होतं ते निवांत निवांत. खैरे सर बरोबर आहे.